महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे पडघम वाजू लागलेत. त्यामुळे सर्व यंत्रणा सतर्क झाल्या असून ज्यांच्याकडे दोन मतदान ओळखपत्रे आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे. अशा मतदारांना दंड, तुरुंगवासासह मतदानाचाही अधिकार गमवावा लागू शकतोय. अनेकदा कायमस्वरूपी आणि तात्पुरत्या पत्त्यांवरून बनवलेले मतदार ओळखपत्र मिळते. एखादी व्यक्ती एखाद्या ठिकाणी राहत असेल तर त्याला त्या जागी बनवलेले मतदार ओळखपत्र मिळते. तीच व्यक्ती नंतर नोकरी किंवा इतर कारणांमुळे दुसऱ्या ठिकाणी बदली होते. त्या व्यक्तीला प्रथम मतदार ओळखपत्र रद्द न करता दुसऱ्या ठिकाणाहून बनवलेले मतदार ओळखपत्रही मिळतेच. एकाच वेळी दोन वेगवेगळे मतदान कार्ड असणे कायद्याने गुन्हा आहे. त्यामुळे तुम्हाला शिक्षेला सामोरे जावे लागू शकते. दोन्ही ठिकाणच्या मतदार यादीत एकाच व्यक्तीचे नाव समाविष्ट केले जाऊ शकते. अशा स्थितीत त्या व्यक्तीने दोन्ही ठिकाणांहून मतदान केले तर या स्थितीला बनावट मतदान म्हणता येईल. मतदार यादीत दोनदा नाव आढळून आल्यास तुम्हाला कारवाईला सामोरे जावे लागू शकते. त्यामुळेच वेळीच सतर्क होत नाव कमी करून घेणं गरजेचं आहे.